पंचफणाधारी नागशिल्प आहे आणि हे नागशिल्प स्वतंत्र शिल्प नसून हे एका मोठ्या शिल्पाचा भाग आहे. मूर्ती इतकी कलात्मक आहे, ज्या ठिकाणून हे काढलेलं आहे ते जे शिल्प असेल किंवा स्थापत्य असेल किंवा मंदिर असेल ते खूप कलात्मक आहे आणि इतके सुंदर हे जे कोरीव काम आहे यावरून आपल्याला त्या मंदिराच्या भव्यतेची कल्पना येऊ शकते. आपल्या मांडका परिसरामध्ये गावात किंवा इतर ठिकाणी हे मंदिर असण्याची शक्यता आहे. आता हे गडीमध्ये सापडलं याचा अर्थ आता गडीचा इतिहास हा नेहमी यादव काळापर्यंत मागे नेता येतो आपल्याला, त्याच्या मागे नेता येतो, त्यामुळे हे शिल्प खूप प्राचीनतम असण्याची शक्यता आहे.
नमस्कार. प- प्राचीन इतिहासाची साक्ष आपल्या Maharashtra च्या भूमीत वेगवेगळ्या ठिकाणी आढळते. अ, असंच Buldhana जिल्ह्यातील मांडका या गावात अ, गावातील वामन खंडारे यांच्या घराचं खोदकाम चालू असताना एक प्राचीन अशी अ, नागाची पाच फणी नागाची मूर्ती सापडली आणि त्याच्यातून इतिहासाचा उलगडा होताना दिसतो. हे गावातील आता तुम्हाला ती मूर्ती सुद्धा दाखवणार आहोत. ज्या जागेमध्ये सापडली त्या जागेमध्ये ते जागा सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत आणि ते मूर्ती सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत कशी आहे तर त्याची घडण आणि त्याचं कोरीवकाम. आणि आपल्यासोबतच इतिहासाचे अभ्यासक अ, देवकर सर सुद्धा आहेत, श्याम देवकरजी, डॉक्टर श्याम देवकरजी, त्यांचं सुद्धा आपण मत घेणार आहोत. तर पाहूया पुढे काय.
आपण जातो का आपल्याला?
हो, जाता येते ना.
आणखी काही सापडलं नाही प्रश्न?
नाही नाही काही ठीक आहे, नाही टोपल्या फेकली म्हणे मी मग बाहेर दिसलेले म्हणे. ते जरा गडी होते ते.
माती खापरं सापडले काही नाही ना?
दाखवा सर इकडे, हातावर ठेवा.
हा, हे हे विटा जुन्या आहेत ना? लोखंडाचं काहीतरी.
पूर्ण थांबून टाकायला येते.
तुम्हाला सांगतो, हे जे
आता किती चालते ना?
आणि खाली ते ते समोर घ्या नाही.
जे ठेवून आहे म्हणजे इथं काहीतरी आहे खाली तिथं.
हे ठेवण नंतर तयार केलेली आहे.
असं ठेवलेलं असेल ना ते
हे ठेवण नंतर तयार केलेली आहे.
मूर्ती बनल्यानंतर केलेलं आहे ना ते.
नंतर तयार केलेली आहे.
नाही, आता नाही केली हे.
हो ना, आता नाही केली, पण जसं नंतर तयार केलेली आहे.
हम्म.
हा, ते आहे का त्यात?
चुना घ्या थोडासा असेल तर.
चुना चुना
ही मूर्ती जी आहे ना, हे बाय, ही दुसऱ्या ठीक म्हणजे एखाद्या मंदिराचा भाग आहे, म्हणजे एखाद्या स्थापत्य मंदिराचा भाग आहे.
इथेच आहे ना,
हम्म. नाही, काही नाही, काही नाही.
हा, ते रेषात वाटते, ते रेषात इथे ते मोबाईल मध्ये वाटत.
हम्म. हे बघ, हे इथं कट झालेली आहे.
म्हणजे अशी फिटिंग आहे ही ती. हे हे बा, हे
हा, ही ही एखाद्या मन म्हणजे मंदिराचा एखाद्या स्थापत्याचा भाग आहे.
हा, वर वर लाय
इकडून दाखवा. आबा, हे पाणी इकडून, आबा, ही झालं एक दोन हा हा खालून ठेवणी, खालून ठेवणीच आहे तो.
हा ना, ही एक, दोन आणि हे तीन. हा खालचा बी आहे. म्हणजे हा हा जो मी सांगतो ना, नाही, हा हा बी ठेवणीचा आहे. म्हणजे हे अशी काढलेली आहे, म्हणजे याचा अर्थ इथं जुनं एखादं मंदिर या परिसरात आहे, ज्या मंदिराची ही मूर्ती. आणि हे इतकं सुंदर कलात्मक आहे, तर ते मंदिर याच्यापेक्षा सुंदर आहे, जे कोणतं मंदिर असेल ते.
म्हणजे खाली खोदलं की तिथं मंदिर निघू शकते.
हा अवशेष शंभर टक्के अवशेष, म्हणजे तिथंच आहे असं म्हणू शकत नाही आपण, कारण हे नेमकं तिथून आणलं की कुठून आणलं हे सांगता येत नाही.
एक अंदाज एक तुकडा
हम्म. म्हणजे स्वतंत्र शिल्प नाही, हे एका म्हणजे मोठ्या शिल्पाचा भाग आहे.
मंदिराचा म्हणा किंवा एखाद्या ठिकाणी अखंड याच्यात लावलेला दगडातला म्हणा.
हा हा
ते लाय असतं ना काही मुदत वर लाय असेल त्यावर मग.
खूप कलात्मक आहे.
हा सर, ही पंचफणाधारी नागशिल्प आहे आणि हे नागशिल्प स्वतंत्र शिल्प नसून हे एका मोठ्या शिल्पाचा भाग आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी इथं हे खंडित झालेलं आहे, या ठिकाणी काढल्याचं हे आपल्याला अवशेष दिसतात. यावरून हे आपल्याला कळून येतं की एका मोठ्या शिल्पातून हे काढलेलं आहे. आणि ही मूर्ती इतकी कलात्मक आहे, ज्या ठिकाणून हे काढलेलं आहे ते जे शिल्प असेल किंवा स्थापत्य असेल किंवा मंदिर असेल ते खूप कलात्मक आहे. आणि इतके सुंदर हे जे कोरीव काम आहे यावरून आपल्याला त्या मंदिराच्या भव्यतेची कल्पना येऊ शकते. आपल्या मांडका परिसरामध्ये गावात किंवा इतर ठिकाणी हे मंदिर असण्याची शक्यता आहे. आता हे गडीमध्ये सापडलं याचा अर्थ आता गडीचा इतिहास हा नेहमी यादव काळापर्यंत मागे नेता येतो आपल्याला, त्याच्या मागे नेता येतो. त्यामुळे हे शिल्प खूप प्राचीनतम असण्याची शक्यता आहे.
तरी कोण्या काळातला असू शकते समजा, कोण्या काळाशी संदर्भ येऊ शकते तर
हे मंदिर मंदिर पाहिल्याशिवाय कळणार नाही.
तर याच्यावरून तुम्हाला प्राथमिक अंदाज काय आहे?
तरी हे प्राचीनतमच आहे, यादवपूर्व काळातील असू शकतो,
म्हणजे बाराशेच्या आधीचा काळ असू शकतो.
खूप आधी, त्याच्या आधी जाऊ शकतो आपण,
इसवी सन बाराशे.
त्याच्या आधी म्हणजे अप्रॉक्सिमेटली त्याच्या आधी सांगितलं फक्त, म्हणजे कारण कलात्मकतावरून त्या लक्षात येतं. आणि हे स्वतंत्र शिल्प नाही, ही जुनी भाषा, याची अशी शिलालेख असतात त्याच्यात.
मोडी.
नाही, ब्राह्मी आहे ती.
सर परत.
नमस्कार, आज आपण मांडका या गावात आलेलो. या मांडका गावामध्ये खोदकाम करताना जे नागशिल्प सापडलेलं आहे ते नागशिल्प अत्यंत कलात्मक आहे. आणि मांडका गावाचा इतिहास पाहता मांडका गावामध्ये एक पुरातन गडी होती, त्या गडीच्या परिसरातच ही शिल्प सापडलेलं आहे. त्यामुळे तो गडीच्या इतिहासाचा भाग आहे. आम्ही देशमुख घराण्याचे जे इथले वारस आहेत त्यांना त्यांनाही भेटलो आणि त्यांचासुद्धा वारसा हा इथल्या इतिहासाशी एक गोल्डन वारसा सांग सांगणारा आहे. त्यांचं घराणंसुद्धा खूप प्राचीन आहे, त्यामुळे त्यांच्या घराण्याशी संबंधितच ही शिल्प असावं. आणि हे शिल्प एका मोठ्या मंदिर शिल्पाचा भाग आहे, कारण या शिल्पाच्या मागे मागेला मागच्या बाजूला ते खंडित झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे हे शिल्प एक स्वतंत्र शिल्प नसून ते एका मोठ्या मंदिर स्थापत्याचा भाग आहे. त्यामुळे परिसरामध्ये हे शिल्प परिसरातल्या किंवा मांडका गावातील मंदिराचा एक भाग असावा. ते मंदिर नेमकं कुठे आहे हे मात्र आपल्याला नेमकं सांगता येणार नाही, जोपर्यंत आपल्याला उत्खनन करता होत नाही तोपर्यंत ते सांगता येणार नाही. धन्यवाद.